शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नंदुरबार जिल्हा भीम आर्मीतर्फे मनुस्मृती दहन दिवसाचे औचित्य साधत मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. दिनांक 25 डिसेंबर 1927 मनुस्मृती दहन दिवस करण्यात आला. भीम आर्मीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांनी त्यांच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन केले. 25 डिसेंबर 2024 रोजी भीम आर्मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने येथील जुनी नगरपालिका परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर भीम आर्मी जिल्हाध्यक्ष संजू रगडे, तालुकाध्यक्ष शरद पिंपळे, जिल्हा उपाध्यक्ष रवी रागडे, नंदुरबार तालुका महासचिव राहुल सरोदे, नंदुरबार तालुका सचिव सिद्धार्थ पवार, शहर उपाध्यक्ष मुगेश भालेराव, सोहेब शेख, शाखा प्रमुख रुपेश कांबळे, मीडिया प्रभारी दीपक करताडे, तालुका कैलास बिरारे, उपाध्यक्ष भास्कर पवार, सामाजिक कार्यकर्ता संजू सोनवणे, सामाजिक कार्यकर्ता आप्पा वाघ, अरुण माणसे, इम्तियाज शेख, मेहुल मचले, भीम आर्मी कार्यकर्ता मुन्ना कुरेशी, मराठा समाज अध्यक्ष संजय मराठे, कंजरभाट समाज अध्यक्ष लल्लू तमाचेकर, मीर अभांगे, नंदुरबार जिल्हा महासचिव प्रकाश फणसे, सचिव विशाल रामराजे, सामाजिक कार्यकर्ता गौतम भिलाने, अजय खडताडे, भालेराव कृष्णा भालेराव, भय्यू शेख, रोनित पगारे, रोहित भालेराव, मुन्ना यलमार, विलास फुलपगारे, रोहित पगारे, रोहित भालेराव, अमन शेख, जयदीप काशीकर, प्रमोद कांबळे, भीम आर्मीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन करून मनुस्मृती दहन केली. भीम आर्मी नंदुरबार जिल्हा अध्यक्ष संजू रगडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये भीम आर्मीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन करून या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यात आलेलं आहे. तसेच 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड या ठिकाणी किल्ल्याच्या पायथ्याशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या ठिकाणी मनुस्मृती
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.